काल अजितदादांचं विमान अपघातात दुर्दैवी असं निधन झालं. दादांच्या निधनाने नक्कीच महाराष्ट्रभर शोककळा पसरलेली आहे. हवेली तालुक्यासाठी फार मोठं योगदान अजित पवारांचं होतं, शरद पवारांचंही आहे. याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी, अजित पवारांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी उरुळी कांचनचे सरपंच मिलिंद जगताप आहेत. मिलिंद जगताप, तुम्ही काय सांगाल दादांच्या आठवणीबद्दल? कालची घटना घडली, कसं पाहताय?
अजितदादांच्याबद्दल बोलायचं म्हटलं, कामाचा माणूस, या जिल्ह्याचे ते पालकमंत्री होते, आमचे सर्वांचे पालक होते. अजितदादांचं जाण्यानं फक्त हवेली तालुका नाही तर पुणे जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्राचं अतोनात नुकसान झालं आहे की जे भरून येऊ शकत नाही. कारण अजितदादा जे बोलायचे तेच करायचे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, अशा प्रकारे अजितदादांचं काम होतं. म्हणजे अजितदादांना जातीपातीचं राजकारण अजितदादांनी विकासाच्या माध्यमातून कधीच केलं नाही. माणूस हाच धर्म मानला आणि माणूस हेच जात मानली आणि माणूस हेच काम शेवटच्या घटकापर्यंत घटकाला जो न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न केला, या महाराष्ट्रात शरद पवार साहेबांच्या नंतर फक्त अजितदादांनीच हे काम करून दाखवलं आहे. त्यांचे उदाहरण म्हणून सांगता येतील, आत्ता सध्या एक 4 महिन्यापासून यशवंत सहकारी साखर कारखान्याचं 110 कोटीचं कर्ज त्यांनी फक्त 36 कोटीत मंजूर करून मिटवलं. एवढी मोठी साथ या हवेली तालुक्याला दिली. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती असेल पुणे, उरुळी कांचनचं शैक्षणिक संकुल असेल, सायरस पुनावाला असेल, बीजी शिर्के शाळा असेल, त्यांना साहेबांच्या माध्यमातून त्यांनी स्वतः प्रयत्न करून 55 कोटी रुपयांची मदत केली. तसंच अजितदादांनी पुरंदर उपसा असेल, आत्ता एक सबस्टेशन एक 60 कोटी रुपयाचं वळती येथे शिंदवण्याच्या जवळ एक नुकतंच कार्यान्वित होतं आहे. तसेच अजितदादांच्या माध्यमातून संतोष आबासाहेब कांचन यांनी 20 कोटी रुपयाचं अग्निशामक केंद्र या ठिकाणी मंजूर करून घेतलं आहे. अजितदादा म्हणजे हे माणूस नव्हतं, कामाचा झंझावत होता आणि त्यांच्या जाण्यानं आम्ही सगळेच पोरके पोरके झालो आहोत. माझ्याकडं त्यांच्याबद्दल बोलायला शब्द नाही आहेत, कारण अजितदादा गेल्यानं आमचा जिल्हा नाही maharashtra पोरका झालेला आहे. आमची कामाची लकब होती. सकाळी 6 वाजल्यापासून ते उठायचे ते रात्री 11पर्यंत. माझा एक 12 दिवसापूर्वी अजितदादांना बारामती हॉस्टेलला भेटण्याचा प्रसंग आला.
उरुळी कांचनचा सरपंच म्हणून मी त्यांना भेटायला गेलो. मी त्यांना पायावर नतमस्तक व्हायला गेलो, पण दादा म्हटले पाया नाही पडायचं, तुम्ही एका गावचे सरपंच आहात. हस्तांदोलन केलं आणि माझ्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याला अजितदादांनी 5 ते 6 मिनिटाचा वेळ दिला आणि त्यांनी सांगितलं, मिलिंदराव जर काही काम असेल तर निश्चितपणे सांगा, आपण सगळे मिळून करू. अशा प्रकारे दादांनी सामान्यातल्या सामान्य माणसालाही बळ देण्याचा नेहमीच प्रयत्न केलं. त्यामुळं अजितदादांच्याबद्दल बोलायला मला शब्द कमी पडतात.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.